Palghar जिल्ह्यातील मासेमारीचे प्रमाण राज्यातील इतर जिल्ह्यांच्या तुलनेत केवळ सात टक्के इतके राहिले असून गेल्या काही वर्षांपासून माशांच्या उपलब्धतेत लक्षणीय घट झाली आहे. मासेमारी बंदीचा कालावधी वाढवणे आणि यांत्रिकी पद्धतींवर नियंत्रण ठेवणे शाश्वत मासेमारीसाठी अत्यावश्यक ठरत आहे. ऑगस्ट ते एप्रिल या हंगामात पापलेट म्हणजे सरंगा माशावर मच्छीमारांचा भर असतो. सरासरी सातशे पन्नास ते आठशे रुपये प्रति किलो दर मिळत असला तरी आता त्याचे प्रमाण झपाट्याने कमी झाले आहे. पूर्वी दिवाळीपर्यंत पापलेट उपलब्ध होत नसे, पण आता काही फेऱ्यांनंतरच तो बाजारातून गायब होतो. परिणामी मच्छीमारांना इतर माशांवर अवलंबून राहावे लागते. दोन हजार अकरा ते दोन हजार सतरा या काळात दरवर्षी शंभर टनांपेक्षा अधिक पापलेट मिळत असे. मात्र गेल्या पाच वर्षात हे उत्पादन घटून अवघे पन्नास टनांवर आले आहे. मोठ्या आकाराच्या पापलेटची संख्या कमी झाल्याने मच्छीमारांच्या उत्पन्नावर थेट परिणाम झाला आहे. मच्छीमार संघटनांची मागणी आहे की ट्रॉलर, एल ई डी फिशिंग आणि पर्सिन नेटसारख्या यांत्रिकी पद्धतींवर बंदी घालावी आणि पारंपरिक मासेमारीला चालना द्यावी. राज्यातील मत्स्य उत्पादनात मुंबई उपनगर आणि रत्नागिरी जिल्हे आघाडीवर असताना पालघरचा वाटा केवळ सहा ते सात टक्क्यांदरम्यान आहे. पापलेटच्या संवर्धनासाठी त्याला राज्य मासा घोषित करण्यात आले आहे. शासनाने लहान आकाराचे पापलेट पकडण्यास बंदी घालणारे नियम केले असले तरी त्याची काटेकोर अंमलबजावणी होणे आवश्यक असल्याचं स्थानिक मच्छीमारांनी संघटनांनी व्यक्त केलंय. The police news bureau, Palghar.